नमस्ते मित्रांनो, मी हर्षवर्धन रानडे. आपण फेसबुकवर आणि यूट्यूबवर वगैरे संपर्कात सतत असतो. बरेचदा अनेक ठिकाणी व्याख्यानांना, उद्योजकतेवरच्या व्याख्यानांसाठी मला बोलवलं जातं, मी जातो, बोलतो. उद्योजकांशी एक समन्वय ठेवायचा आणि एक स्मार्ट आंतरप्रिनरशिप, एक सस्टेनेबल स्मार्ट आंतरप्रिनरशिप उभी करायची, ह्याच्यावर माझा भर असतो. गेले छत्तीस वर्ष आम्ही या फील्डमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून काम करतो. मूळ गाभा आपला रिसर्च कन्सल्टिंगचा आहे आणि ज्याच्यातनं अनेक इंडस्ट्रीजबरोबर आपला संपर्क आला. मोठ्या इंडस्ट्रीज असतील, मोठमोठे उद्योजक असतील आणि ह्या सगळ्यांबरोबर काम करताना गेल्या छत्तीस वर्षात एक अतिशय उत्कृष्ट असा उद्योग कसा उभा करावा आणि तो टिकवावा कसा याचा एक चांगला पायंडा म्हणाल किंवा एक चांगली संस्कारक्षम बाजू आपल्याकडे आपण डेव्हलप करू शकलो आणि त्याचं रूपांतर पुढे उद्योगशाळा नावाच्या प्रकल्पात आपण केलं, जो पूर्णपणे मेंटरिंग प्रोग्राम आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. मी खरं तर आजची पोस्ट लिहिणार होतो, पण मला असं वाटलं की पोस्टच्या ऐवजी व्हिडिओच्या माध्यमातनं या रीलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करावा, कारण गेल्या दोन आठवड्यामध्ये मला सतत काही फोन येत आहेत आणि हे जे फोन आहेत हे मेनली अशासाठी येत आहेत की आम्ही कुठला तरी ॲग्रो प्रोडक्ट केलेला आहे, साधारण म्हणा पावडर असेल, मग ती पुदिन्याची पावडर असेल किंवा दुसरी कुठली तरी पावडर असेल, हे आम्ही केलं आहे आणि आम्हाला आता मार्केट त्याचं शोधायचं आहे. जेव्हा असं एक दोन फोन येतात तेव्हा आणि वेगवेगळ्या भागातनं महाराष्ट्राच्या येतात तेव्हा एक गोष्ट लक्षात येते आता एवढा अनुभव असल्यामुळे की कदाचित ही युनिट्स, रादर कदाचित म्हणण्यापेक्षा निश्चित ही युनिट्स कुठल्याही प्रकारचा मार्केट रिसर्च न करता, मार्केटचं संशोधन न करता ही युनिट्स चालू केली गेलेली आहेत. बायरच्या कुठल्याही फ्युचर बायर जो आहे, तुमच्याकडनं जो ग्राहक तो माल विकत घेणार त्याच्याशी कुठल्याही प्रकारचा आधी संपर्क संबंध न ठेवता, डायरेक्ट कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश न करता, मालाला किती मागणी आहे हे न पाहता ही युनिट्स येतात आणि नंतर युनिट चालू झाल्यानंतर उद्योजकाला त्याचं मार्केटिंग कसं करायचं याची चिंता जाणवायला लागते. आपली एक कंपनी केमिकल प्रोजेक्ट कन्सल्टिंगमध्ये काम गेले सदतीस वर्ष करते, दुसरी कंपनी जवळपास गेले चौतीस पस्तीस वर्ष मार्केट रिसर्चमध्ये काम करते. खूप वरच्या लेवलचं, मोठ्या लेवलचं काम आहे, ज्याच्यात वर्ल्ड ट्रेड सेंटरसारख्या संस्थांबरोबर आपण कामं केले.
आम्ही जेव्हा ही मोठी कामं करतो किंवा कुठल्याही एखाद्या उद्योगासाठी आम्ही जेव्हा एखादा उद्योग उभा करायच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा पहिली गोष्ट आम्ही काय करतो तर त्याला लागणारा बा ऑर किंवा त्याला लागणारी जी बाजारपेठ आहे, त्याला लागणारा जो मार्केट रिसर्च आहे तो फिजिबिलिटी आम्ही पहिल्यांदा करतो. मला सगळ्या येणाऱ्या स्मार्ट नव्या स्टार्टअप उद्योजकांना आणि जे शेती मालावर बेस्ड उद्योग करणार आहेत किंवा कुठलाही उद्योग करणार आहेत त्यांना एक कळकळीची विनंती करायची आहे, एक मेंटर म्हणून, एक मित्र म्हणून, की कृपया कुठलाही प्रॉडक्ट करायच्या आधी तुम्ही त्याचा लागणारा मार्केट रिसर्च स्वतः जाऊन बाजारपेठेमध्ये त्याच्या ग्राहकांकडे, त्या कंपन्यांकडे जाऊन व्यवस्थित करा. या कंपन्यांशी बोला, त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, क्वालिटी पॅरामीटर्स काय आहे. जर प्रॉडक्ट निर्यातक्षम करायचा असेल, एक्सपोर्टमध्ये न्यायचा असेल तर लागणारे क्वालिटीचे पॅरामीटर्स हे वेगळे असतात, त्याचाही विचार करा. आणि हा विचार केल्याशिवाय कृपया मार्केटमध्ये घाईघाईमध्ये प्रॉडक्ट तुमचा आणायचा प्रयत्न करू नका. मी नेहमी म्हणतो की दाने दाने पर खाने वाले का नाम लिखा होता है, तशाच पद्धतीने प्रत्येक उद्योगावर जो उद्योजक तो उद्योग करणार त्याचं नाव लिहिलेलं असतं. उद्योग संधी ही प्रत्येकासाठी स्वतंत्र असते. दुसऱ्यानी केलं म्हणून आपण ते करायचं, दुसऱ्याला त्याच्यात काहीतरी पैसे मिळतात, मार्केट मिळतं म्हणून आपण करायचं आणि तो प्रोडक्ट मार्केट करायचा, अशा पद्धतीने प्रोडक्ट करू नका. ह्याने होतं काय की बाजारपेठेमध्ये प्रोडक्टचा भाव खालती पडायला सुरुवात होते, अनेक उद्योजक येतात आणि मग नंतर अतिशय चांगला भाव मिळत असलेला, अतिशय चांगली मागणी असलेला प्रोडक्ट कदाचित आपण खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये पुरवठा केल्यामुळे मागणीपेक्षा जास्ती पुरवठा येतो आणि मग होतं काय की मा मालाचा भाव हा त्या प्रॉडक्टचा भाव खालती पडायला सुरुवात होते. उद्योग निश्चित करा, उद्योगाशिवाय पर्याय नाही ह्या मताचा मी आहे, पण तो करताना शास्त्रोक्त पद्धतीने, ज्या पद्धतीने उद्योग व्हायला हवा, जी शास्त्रीय पद्धत आहे ती म्हणजे पहिल्यांदा बाजारपेठ शोधायची, त्याच्यानंतर तुमच्या प्रॉडक्टमधनं तुम्हाला नफा किती मिळणार आहे, खर्च, जमा खर्च आणि विक्री याचा अभ्यास करून प्रॉडक्ट किंवा कंपनी चालू करायच्या आधी तुम्हीही स्वतः त्याचा अतिशय चांगला फिजिबिलिटी स्टडी केला पाहिजे. आणि हे सगळं करून बाजारपेठेमध्ये तुम्ही प्रॉडक्ट आणताना तुमच्याकडे गिऱ्हाईक तुमचा कारखाना चालू व्हायच्या आधी हातात तयार पाहिजे, तरच प्रॉडक्ट करा, तरच प्रोडक्शनमध्ये उतरा. जेव्हा तुमच्या हातात बाजारपेठेची मागणी असेल, तुम्हाला बाजारपेठेची निश्चित खात्री असेल, रादर मी असं म्हणेन की बाजारपेठेत तुमचा माल विकत घेणारे जे गिऱ्हाईक आहेत, क्लायंट्स आहेत, ते तुमचे मित्र जेव्हा असतील, ते मित्र होतील, त्यांच्याशी जेव्हा तुमचे मैत्रीपूर्ण संबंध तयार होतील तेव्हा तुम्ही तो प्रोडक्ट तयार करायचा प्रयत्न करा. प्रोडक्ट तयार करायचा प्रयत्न करा म्हणजे प्रोडक्शन करा आणि तुमचे प्लांट्स टाका. आत्ता जे होतं आहे त्यात बरेचदा असं दिसतं आहे की मार्केटमध्ये कुठलेही कॉन्टॅक्ट्स नीट एस्टॅब्लिश न करता, स्वतःच्या ओळखी न वाढवता आपण प्रोडक्ट चालू करतो आहे, प्रोडक्शन करतो आहे, माल तयार करतो आहे आणि मग माल तयार केल्यानंतर बाजारपेठेत आपण ग्राहक शोधत हिंडतो आहे. हे चुकीचं आहे. असं होता कामा नये. त्याच्या आधी व्यवस्थित आपल्याला मार्केट रिसर्च केला गेला पाहिजे प्रोडक्टचा. अतिशय चांगला प्रकल्पातनं येणारा, तुमच्या प्रोजेक्टमधनं येणारा फिजिबिलिटी, त्याच्यातनं येणारा प्रॉफिटेबिलिटी, खर्च किती येणार आहेत, बाजारपेठेच्या आपण जवळ आहोत का, अशा प्रकारचे जे काही मॅनेजमेंटचे आस्पेक्ट्स आहेत उद्योगाच्या ते शास्त्रीय पद्धतीने स्वतः तुम्ही अभ्यासले पाहिजेत. विषय महत्त्वाचा आहे की बाजारपेठेमध्ये मागणी आहे की नाही हे न पाहता आणि मागणी कशा प्रकारची आहे, कुठल्या प्रकारची क्वालिटी लागते हे न पाहता जर का आपण प्रोडक्शनमध्ये यायचा प्रयत्न केलात तर थोडासा धोक्याचा इशारा निश्चित द्यायचा आहे, कारण प्रत्येक वेळेला मार्केट असेलच असं नाही. त्यामुळे पूर्ण विचारांती ह्याचा अभ्यास केल्याशिवाय मार्केटमध्ये येऊ नका, याचा अभ्यास केल्याशिवाय उद्योग चालू करू नका. भले तो उद्योग चालू व्हायला वेळ लागला तरी हरकत नाही, पूर्ण अभ्यासानिशीच उद्योगात या. परत परत असा भेटायचा प्रयत्न राहील वेळ मिळेल तेव्हा. पण आत्ता मला प्रकर्षाने जाणवलं की कदाचित मार्केटमध्ये मागणी नसताना आपण प्रोड्यूस करतोय का. काळजी घ्या मित्रांनो, मार्केटमध्ये पुरवठा असेल त्याप्रमाणेच उत्पादन व्हायला पाहिजे, तरच आपण शाश्वत पद्धतीने सस्टेनेबली पुढे जाऊन आपल्या उद्योगाचा उत्कर्ष निश्चित करू शकू, खूप मोठा उद्योग उभा करू शकू. धन्यवाद.